नमस्कार. सद्गुरू संत श्री बाळूमामा विकास आघाडीच्या माध्यमातून वाळवेकर नगरमधील सात बाराचा जे विषय आहेत आणि अतिक्रमणाचा विषय आहे, ते ऐंशी टक्के आम्ही आता काम पूर्ण केलेलं आहे. राहिलेले वीस टक्के जे काम आहे ते येत्या काळात लवकरच पूर्ण करू. होळकर नगर, संभाजीनगर, भूमिहीन वसाहत, काळमडी वसाहत, चौऱ्याण्णव प्लाट ह्या या ठिकाणचा सुद्धा आम्ही सात बारा करण्यासाठी प्रयत्नशील राहू. प्रभाग क्रमांक नऊ व दहा मधील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावू आणि आमच्या आघाडीच्या माध्यमातून अ, ज्या ज्या शासनाच्या योजना आमच्याकडे येतील त्या योजना आम्ही सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील आमचा. सद्गुरू संत श्री बाळूमामा विकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक नऊ व दहामध्ये जे पाच उभे अपक्ष उमेदवार आम्ही उभा केले आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा आणि आम्हाला सर्वांना समाजसेवेची संधी द्यावी.